आज आलो होतो वृंदावन हॉटेलला. का तर गावचे हस्ती आणि भावी सरपंच राजेंद्र भांडोलकर यांचा बड्डे होता. तर बड्डेची तयारी वगैरे झाली होती, पण जरा आमच्या गावचे सरपंच जरा वेगळंच चाळं करत होते. पण जाऊ द्या, आपल्याला काय करायचंय. त्यानंतर मस्तपैकी सरपंच आणि बड्डे बॉयच्या सत्कार वगैरे केला. पण टोपी दाबत होते का डोकं दाबत होते हेच काय कळाना. पाटील पण होते गावचे. मग बड्डेची तयारी वगैरे झाली. बबलू शेठ जरा वेगळेच चाळे करत होते. बबलू शेठ चाळे करत असताना बड्डेचा केक बिक कापला. पोलीस पाटील, गावचे तुषार शेठ, बबलू शेठ आणि त्यानंतर मस्त केक वगैरे सगळ्यांनी केकवर ताव मारला. केकवर ताव मारत असताना ह्या दोन बापल्याकांचा जरा वेगळंच चाळ चाललं होतं. जाऊ द्या, आपल्याला काय करायचंय. मस्तपैकी बड्डे बॉयनी जेवणाची पार्टी ठेवली होती. मस्तपैकी ताटं बिटं सजवली होती हॉटेलला आणि छानपैकी सगळ्यांनी त्याच्यावरती ताव मारला.